काल कंबाईनचा मुद्दा जेव्हा माझ्या कानावर आला, मला असं वाटतं कदाचित आपल्याकडनं शिष्टमंडळ जे गेलं त्यांनी तो विषय तिथं घेतला नाही घेतला मला माहित नाही.
कोणता?
कंबाईनचा
कंबाईनचं घेतलं ना, अठरा मुद्दे जवळजवळ.
बरं, कंबाईनचा पण मुख्यमंत्र्यांना भेटला का?
आजही शिष्टमंडळ पूर्ण होतं, आ- पूर्ण आयोगाची बैठक होती, पूर्ण आयोगाची.
कोणाला भेटलं? बरं, काल ऐकून घ्या, ऐकून घ्या, काल आपले जे शिष्टमंडळ गेलं तुमच्यासाठी प्रयत्न करण्यासाठी, त्यांना काल मंत्री कदाचित राजकीय काही कार्यक्रमामध्ये त्यांना ते दुसरीकडे असल्यामुळे
सचिव खरात मॅडम होत्या, पांढरपट्टे सर होते. नाही नाही, असंही दादा, आयोगामध्ये मंत्र्यांना एंट्री नाही हे चंद्रकांत दादांनी सांगितलं.
नाही नाही ठीक आहे, तसं नाही.
हो, आयोगामध्ये मंत्र्यांना एंट्री
म्हणजे हे जे मन अहो म्हणजे माझं मत होतं की तुम्ही आधी जर मंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला भेटला असता, पण ते भेट न होता डायरेक्ट तुम्ही आयोगामध्ये गेला, म्हणजे आप नाही ठीक आहे, म्हणजे नाही बरोबर आहे, त्यांनीच भेट लावली.
नाही, त्यांनीच भेट लावली मुळात, देवेंद्रजींनी आणि चंद्रकांत दादांनी भेट लावली.
आमचं म्हणणं एवढंच आहे की विद्यार्थी प्रतिनिधींना म्हणजे विद्यार्थी, मी तुमचा फक्त एक पाठिंबा देणारा कार्यकर्ता राहू शकतो, मी विद्यार्थी होऊ शकत नाही. तसंच अभिमन्यू भाऊंचे, अभिमन्यू भाऊ भेटले, पण आपलं जे काल डेलिगेशन गेलं होतं ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना भेटलं नाही. तर साहेबांचं मत आहे की मी सात दिवसात बैठक लावतो, त्याच्यात तुमचं जे कुठलं डेलिगेशन असेल या तिन्ही विषयाच्या बाबतीत आपण मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊ, तिथं चर्चा करू. जोपर्यंत निर्णय घेतला जात नाही तोपर्यंत तिथून आपण उठणार नाही. फक्त.